Aawaz Maharashtracha.
मानसिक आरोग्य आपल्या जगण्याच्या गुणवत्तेवर परिणाम करत असते, म्हणून शारीरिक आरोग्याप्रमाणेच मानसिक आरोग्याची काळजी घेणे आणि त्याचे निरीक्षण करणे आवश्यक आहे. यात आपल्या समाजाची भूमिकासुद्धा महत्त्वाची आहे. समाज निरोगी असला तरच व्यक्ती निरोगी राहू शकते. या उदात्त हेतूने घणसोली गावातील गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून नेत्रदोष असलेल्या आत्तापर्यंत 704 रुग्णांच्या मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून सामाजिक कार्यकर्ते गणेश सकपाळ यांनी सामाजिक बांधिलकी जपली आहे.
मी गणेश खपके, गणेश सकपाळ सामाजिक संस्थेचा अध्यक्ष आहे. गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दर महिन्याला गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून भव्य असे मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं जातं. त्यातलाच हा एक भाग आहे. या महिन्यातसुद्धा बऱ्यापैकी लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि सर्वात महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी अशी आहे की गेल्या मागच्याच महिन्यामध्ये आम्ही 700 प्लस 704 मोतीबिंदू शस्त्रक्रिया या गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या आहे. फक्त मोतीबिंदू शस्त्रक्रियाच नाही, जवळपास आरोग्यविषयक सर्वच कामं या आपल्या गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून केली जातात. DY पाटीलला सुद्धा दररोज या ठिकाणाहून बस आपली सकाळी 8 वाजता जाते. घणसोली विभागातील सर्व नागरिकांना याचा बऱ्यापैकी लाभ होतो. आणि या मोतीबिंदू संदर्भात म्हणाल तर संपूर्ण नवी मुंबई ही मोतीबिंदू मुक्त झाली पाहिजे अशी एक गणेशदादांची संकल्पना आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कामे करीत आहोत.
अजूनपर्यंत किती लोकांचं झालं काय अंदाज?
मागच्या महिन्यामध्ये 704 मोतीबिंदू शस्त्रक्रिया या पूर्ण झाल्या होत्या आणि आजच्या शिबिराला सुद्धा तुम्ही बघितलं, एक 80 ते 90 लोकांनी नावनोंदणी या ठिकाणी केली होती आणि त्यांचं BP sugar सर्व तपासून जे सिलेक्ट होतील मोतीबिंदूंसाठी त्या लोकांना आजसुद्धा घेऊन जातील. एक बस ऑलरेडी भरून झुंझुनवाला हॉस्पिटलला गेलेली आहे. आता ती बस सोडून परत हे उर्वरित रुग्णांना घेऊन जायला येणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
मी हेच सांगेन की संपूर्ण नवी मुंबईमध्ये जवळपास आता रुग्ण भेटत नाहीत. रुग्ण भेटत नाही याचा अर्थ आम्ही जिंकलोय. आदरणीय गणेशदादा सकपाळ यांचं स्वप्न होतं की नवी मुंबई संपूर्ण ही मोतीबिंदू मुक्त करायची. आजच्या शिबिरामधील जर लोक तुम्ही बघितलेत तर घनसोलीचं कोण नाही, घणसोली, ऐरोली, राबाडा या विभागातले नाहीत. हे लोक आमच्या ज्या महिला आहेत, गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जोडलेल्या ज्या महिला आहेत, 8,000 10,000 कुटुंब आहेत, त्या कुटुंबांपैकी यांचे जे गावाला राहणारे आईवडील असतील, कोणी सासू सासरे असतील, बहीण असेल, आत्या असेल, हे गावावरनं आलेले सगळे लोक आहेत. स्थानिक घणसोली गावातील रहिवासी यात कोणीही नव्हते, सगळे बाहेरचे लोक होते. तरीसुद्धा ते लोक लाभ घेतात. कारण प्रत्येक ठिकाणी कुठेही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया जर तुम्हाला करायची असेल तर प्रत्येक शस्त्रक्रियेसाठी किमान 40-50 हजार रुपये खर्च येतो. परंतु गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपला आर शंकरा झुंझुनवाला या रुग्णालयांशी टायअप आहे, I hospital आहे शंकर हॉस्पिटल, आणि त्यांच्या माध्यमातून आज एवढं भव्यदिव्य काम आमच्या हातून घडतं. खरोखर आम्हाला आज त्या गोष्टीचा अभिमान वाटतो. आणि त्याहीपेक्षा मोठा विषय असा की निस्वार्थपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न करता आदरणीय गणेशदादा सकपाळ यांच्या माध्यमातून हे कामं चालतात.
बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी गणेश सकपाळ यांच्या घणसोली गावातील खारेश्वर मंदिर नजीक गणेशनगर येथील जनसंपर्क कार्यालयाच्या आवारात मोफत मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अविरत रुग्णसेवा देऊन परिसरातील अनेक रुग्णांची विनाशुल्क डोळ्यांची तपासणी करून मोतीबिंदू दोष असलेल्या रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णालयापर्यंत येण्या जाण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली.
नमस्कार, मी सुरेश नागेश कदम. मी सिनियर सिटीजन असून माझ्या डोळ्याच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचा बरेच दिवस विचार चालला होता मी, पण खर्चाअभावी मला ते राहून गेलं होतं. खर्च प्रचंड होता. पण गणेश सकपाळ सामाजिक संस्थेतर्फे मला कळलं की ते विनामूल्य सर्व खर्च करतात. सगळा खर्च इथून नेण्यापासून हॉस्पिटलला ते इथे आणण्यापर्यंत सर्व खर्च ते करतात. त्याप्रमाणे त्यांच्या संस्थेतर्फे मी त्यांच्या कॅम्पमध्ये दाखल झालो. त्यांनी सर्व व्यवस्था माझी केली. मला इथून नेऊन पनवेलच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन इथे आणेपर्यंत सगळा खर्च केला. माझं ऑपरेशन एवढ्या यशस्वीरित्या पार पाडलं ना की खरंच त्यांचे जेवढे आभार मानायचे तेवढे कमीच आहेत. धन्यवाद.
रुग्णालयात दाखल झाल्यानंतर त्यांच्या राहण्याची आणि खाण्याची सुविधा या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आली.
नमस्कार, मी अरुण त्र्यंबक गव्हाणे. मला माहीत पडलं की इथं मोफत ऑपरेशन होते. मी गावाकडे चेक केलं होतं, मला 50 ते 60 हजार रुपये खर्च सांगितला होता. नंतर गणेश खपके यांच्या नियमानुसार मी इथं आलो आणि मला ऑपरेशनसाठी मला पाठवलं आणि सिलेक्ट झालो आणि नंतर माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्याबद्दल आणि व्यवस्थित झाल्याबद्दल जेवणा खावणासहित पूर्ण खर्च गणेश सकपाळ साहेबांनी केल्यामुळे मी त्यांचे धन्यवाद.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.